घोसरवाड येथील विजित शिंदे सरकार यांचा वाढदिवस विविध उपक्रमाने साजरा. येथील श्री सिद्धेश्वर प्रसारक मंडळ संचलित घोसरवाड हायस्कूल घोसरवाड या शाळेचे सचिव मान्य श्री विजित शिंदे सरकार यांचा एकोण एकोणसाठावा वाढदिवस सामाजिक उपक्रमांद्वारे साजरा करण्यात आला. या वाढदिवसानिमित्त घोसरवाड हायस्कूल इथं विविध मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करून वृक्ष संवर्धनाचं योगदान राबवलं. त्याचबरोबर गावातील मरगुबाई मंदिर इथं रक्तदान शिबिर घेण्यात आलं. या शिबिरासाठी एकूण पंच्याऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान करून गरजू रुग्णांच्यासाठी हा एक म- महत्त्वपूर्ण उपक्रम राबवला. याकरता कर्नाटक येथील आदर्श ब्लड बँक सेंटर चिक्कोडी या ब्लड बँकेअंतर्गत वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजू टिक्के यांनी या कार्याचं काम पाहिलं. त्यानंतर दुपारी ठीक बारा वाजता घोसरवाड हायस्कूलच्या प्रांगणात विजित शिंदे सरकार यांचा वाढदिवस केक कापून मोठ्या उत्साहानं साजरा केला. यानिमित्त सामाजिक कार्यकर्ते विनय निर्मळे यांनी शाळेतील विद्यार्थ्यांच्या करता क्रीडा साहित्य देऊन योगदान राबवलं. यावेळी सरपंच साहेबराव साबळे, शाळा कमिटीचे अध्यक्ष रामचंद्र भांगे, ग्रामपंचायत सदस्य सौ उत्तरा विजित शिंदे सरकार, मधुमती पाटील, शाळेचे मुख्याध्यापक आर बी चिंचणे सर, ग्रामसेवक अधिकारी आर बी चव्हाण, माजी सरपंच बाबासो पुजारी, सुनील दगड, कल्लाप्पा पुजारी, एस डी मानदेसी आदी मान्यवरांच्यासह माजी शिक्षक, शिक्षक वृंद, शिक्षकेतर व विद्यार्थी वर्ग आणि नागरिक बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी बाळासो कोकणे, घोसरवाड.